नमस्कार मित्रांनो, आज आहे शालिनी आणि सागर यांचा शुभविवाह आणि ह्या शुभविवाहाकडे आपण आलेलो आहोत. मित्रांनो, सर्वसामान्य कुटुंबातून आलेली ही दोघं आहेत आणि सिंपल दोघंही राहतात. आज त्यांचा शुभविवाह आहे आणि शुभविवाहाची ही जी नवऱ्याची एंट्री आहे ती होत आहे, आपण पाहू शकता. बघूया आपण कशी एंट्री होते ती पुढे. आणि एंट्री होतेवेळी थोडीशी नवऱ्याची धाकधूक वाढलेली असते, कारण लग्नाची घटिका जवळ आलेली असते. पाहूया आपण इथे. आणि इथे एंट्री करते एक विधी केला जातो. मेवण्यांकडून टॉवेल वगैरे खांद्यावर दिला जातो नवऱ्याला, नवऱ्यांच्या थ्रू मेवण्याला दिला जातो, एक भेट असते ती. आणि आता इथे पाहू शकता तुम्ही, सगळी मंडपामध्ये मंडळी गोळा झालेली आहे लग्नासाठी. अरेंजमेंट चालू आहे सर्वांची. नवऱ्याला आणलं गेलेलं आहे इथे. आणि ह्याच्या पुढे ब्राह्मण काका जे आहेत ते आता पुढे एक सूचना देतील, ते ऐकूया आपण कशा पद्धतीने देतात ते.
ठेपलेली आहे. ज्यांना कुणाला मंगलाष्टका म्हणायचे असतील त्यांनी माईक जवळ यायचं आहे. लांब उभं राहून मंगलाष्टका म्हणू नयेत. तसंच लग्न लागल्यानंतर वधू आणि वर जेव्हा एकमेकांना हार घालतील तेव्हा कोणीही त्यांना उचलून घेण्याचा प्रयत्न करू नये.
बरोबर.
दोघांनीही एकमेकांना पाटावर उभं असतानाच हार घालायचे आहेत. सहकार्य करावं. मुलीचे मामा मुलीला घेऊन या. सुमुहूर्त सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणेस्तेवरं लेण्याद्रे गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे राञ्जनसा स्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभ मंगल सावधान. पायी पैंजण घागरे ऋणधुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्यात् सदा मंगलं शुभ मंगल सावधान.
मंगल सावधान.
शुभ मंगल साई पदका स्थळी स्मरमना कुर्याद्वयोर्मंगलं शुभ मंगल सावधान. उभाभ्यां वधूवराभ्यां इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्मरणं कारेतव्यं सावधान. वसंतलक्ष्मी वनराजलक्ष्मी क्षीराब्धिपुत्री कमलायताक्षी श्री विष्णुपत्नी भुवनैकमाता वधूवराभ्यां वरदा भवन्तु सावधान. श्रीरामपत्नी जनकस्य पुत्री सीतांगना सुंदर कोमलांगी दिव्यांबरा रत्न विभूषितांगी वधूवराभ्यां वरदा भवन्तु सावधान. पुन्हा पुन्हा प्रत्यो निरासार्धन महागणपती स्मरणं विधेयं सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहगौ स्मरामि सावधान. अत्यासन्न सावधान, अतिसमीप सावधान, अतिशुभ लग्न सावधान.
खाली तरी जायला पडशील. झूम करा ना.
क्लिअरिटी काय ना क्लिअरिटी.
तर अशा पद्धतीने लग्न पार पडलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता नवरा आणि नवरी एकामेकाला हार घालत आहेत आणि हे जन्मोजन्मीचे हार आहेत, कारण मंडपामध्ये हार घालतानाचे हे तुमच्यासमोर दृश्य आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने शालिनी आणि सागर हे विवाह बंधनामध्ये अडकलेले आहेत. आणि मित्रांनो, ह्याची जी पूर्व तयारी असते ही अशी असते. पहिल्यांदा नवरा आणि नवरी जे सागर आणि शालिनी यांना एकामेकाला बघितलं जातं. त्याच्यानंतर गावातील मंडळी दोन्ही साईडची बसून त्याच्यावरती चर्चा होते आणि एकमेकांची पसंती होते. पसंती झाल्याच्यानंतर पुढे साखरपुडा होतो. साखरपुडा झाल्याच्यानंतर मग लग्नाचं मुहूर्त ठरवलं जातो. तर अशी ह्या लग्नाची सुरुवात असते कोकणामधल्या आणि त्याच्यानंतर मग लग्न होतो. आता लग्न झालेलं आहे. आता आपण यांना पुढच्या जीवनासाठी पण शुभेच्छा देऊया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि ही व्हिडिओ लग्नाची माझी पहिली व्हिडिओ आहे. बघूया कसा रिस्पॉन्स मिळतो या व्हिडिओला. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो आणि सुनिल रटाटे चॅनल सबस्क्राईब करा. आपण पाहूया अजून पुढे बाकी आहे आपले व्हिडिओ. आता फोटोग्राफर वगैरे यांची फोटो काढण्याची लगबग चालू आहे, कारण हे फोटो आठवण म्हणून राहतात आणि ही व्हिडिओ जी आपली आहे ही पण एक आठवण म्हणून राहणार आहे यांच्यासाठी. लग्न झाल्याच्यानंतर फोटो सेशन झाल्याच्यानंतर जे मंडळी लग्नासाठी आलेली आहे यांच्यासाठी आता जेवणाची तयारी केली जाईल आणि त्याच्यानंतर वरात बाहेर काढली जाते, ते आपण पुढे बघणार आहोत.
आणि अशा पद्धतीने वरात चालू आहे मित्रांनो. हे पहा, संगीता ताई आहे, ह्या राजेश्री वहिनी आहेत. आणि इथे बघू शकता s for Satish यांच्या आई aambavli ते फेमस यूट्यूबर.
वरात निघाल्याच्या नंतर घरच्या देवाला नारळ दिला जातो आणि वरात एका विशिष्ट ठिकाणी बसून त्याच्यानंतर पुन्हा तिथून उठवून घरी नेली जाते. वरात बनण्यासाठी रात्री 7-8 पण वाजतात, काही ठिकाणी 10 वाजतात. नाचणाऱ्यामध्ये जेवढे जास्त नाचेल तेवढं जास्त वेळ लागतो. तर अशा पद्धतीनं मित्रांनो ही आपली लग्नाची व्हिडिओ झालेली आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, सुनिल रटाटे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.